तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला माहित आहे, तुम्ही जर तो व्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा, ठीक आहे. पहिला तर आपण कोथिंबीर लावले. मी फक्त ना एवढ्या दिवसात एक दिवस स्किप केले, एक दिवस मी विसरलो पान टाकायला, त्याच्यानंतर मी कधीच विसरलेलं नाही आणि मी नेहमी पान टाकते. आता तुम्हाला माझे मेहनतीचा फल थोडा थोडा उगवत चालले तो दाखवतो, ठीक आहे. आता तुम्ही इकडे बघा, हे बघा, अजून पण कुठेतरी येत चालेल. इकडे बघा, हे बघा, हे बघा, आपलं जी कोथिंबीर आहे जवळपास आता येत चालले, तुम्हाला दिसत असतील. आपलं रो निघल्यान. सो पाणी देऊयात पहिले तर, रोज पाणी देता आता न विसरता. आणि जर यो सक्सेसफुली झाला तर आपण अजून पण प्लांटिंग नक्कीच करू आणि तुम्हाला पण दाखवू, तुम्ही पण करू शकता, ठीक आहे. आता मी वरते का गेली, आमची खाली रास जागा आहे, पण खाली एक्स्ट्रा मेहनत, ते साड्या वगैरे म्हणजे असं करायलाच लागेल, कारण की कोंबड्या कोंबड्या ठेवणार नाही ना असं लावलेली गोष्ट, तर तेवढी मेहनत करायची. किंवा पाणी टाकायला मी जास्त खाली जात नाही, मी माझ्या रूममध्येच असतं, तर पाणी टाकायला जायला मी विसरीन, एवढा तर मला माहीत होतं. पण जर माझ्या गॅलरीत लावलं, माझी रूम इथं आहे, जवळच आहे, सो तिथल्याच मस्त बाथरूममधनं पाणी घ्यायचं जगमध्ये आणि तो येऊन टाकायचा. सो रोज आठवणीत टाकतो, म्हणून मी इथे लावायचं ठरवलं. तुमचा जो रिझन असेल जिथे लावायचा लावा, पण लावा. आमच्या स्वयंचा वेट किती असेल गेस करा, सर सांग.
ठीक आहे, मी फोर्टी
हा <laughs> फोर्टी फोर फिफ्टी नाईन आहे. तर आता ना मला एक रेसिपी बनवायची, त्याच्यासाठी मला पाहिजे गार्लिक बटर. सो त्या तो बनवायची मेहनत आहे, मी बघितलेले आहेत त्याचे व्हिडिओ. तर मी एक डोका लावला जरासा, का मी काय केला का बटर आणि लसूण जो आहे त्याच्यात जर टाकतो मायक्रोवेव्हमध्ये, जर जास्त वेळ त्याला हीट करतो, मग त्याच्यामुळं बहुतेक मला वाटतं काही वर्क करेल. त्याच्यानंतर एक तर चॉपरमध्ये, मिक्सरमध्ये, कशामध्ये त्याला ग्राइंड करायचं, चॉप करायचं. सो मला वाटतं वर्क करेल, चला ट्राय तर करू. आणि जोपर्यंत ते होतंय तोपर्यंत मी माझा अख्खा सामान जो आहे तो काढून ठेवतो, जो पण लागेल रेसिपीसाठी, रेसिपी बनवायची नाही. इकडे वा, आईने आता पण माझ्या दोन्ही बारका जाळ्या भरून ठेवल्या आणि मला जाम राग येतो. असं वाटतं ना इथं इथं टाकून जावा, मग पक्की ऐकून पण मन कळतं. एवढं एवढं सांगितलंय, चार चार जाळ्या भरून ठेवायची गरज काय हाय का? एक जाली ठेव ना माझ्या रिकामी, मला आधीच वरती सात आठ फेऱ्या मारायला लागतात, त्याची म्हणजे जाली लावत बसा, मग वैताग नाही ना. छोडो बाय, रोजचा झाले. वापस आता त्या काढा पहिले, ती भांडी काढा, त्याच्यानंतर मग माझी भांडी भरून वरते ना. आणि जसं मी बोललेलो का बनेलच यो, सो बनला बघा, असंच ब्राऊन व्हायला लागतात. आता यांना चॉपरमध्ये चॉप करतो, खाच खाच खाच.
तर अशा प्रकारे परत एकदा आपण काही ब्रेड वाया घालवले. आता तर मी नीट बघितलं जरा का नीट ब्रेड पॅकेट भेटो, नीट ब्रेड असू दे, बघून आणले. स्टील आपण फेल हो गए इस रेसिपी में. तरी ना दुसरी रेसिपी आहे अशी काय जी दोन वेळा मी ट्राय केली पण झाली नाही. पहिली रेसिपी होती मॉझरेला चीज, जो मला जमला नाही. आता दुसरी ब्रेड. आता ब्रेडवर ही गोष्ट ब्रेडवर डिपेंड करते. ब्रेड नाही भेटत आहे मला नीट क्वालिटीचा, म्हणजे जसा हिच्यासाठी पाहिजे एकदम असं ना का पक्का सॉफ्ट नाही पाहिजे ब्रेड. सो मी काय करू, मी कुठल्या ब्रेड आणू हिच्यासाठी नाही समजत मला. चल आता ही रेसिपी असं समजा झाली, स्किपच झाली, ये नहीं बन रही, मैं नहीं बनवत. कुठं दिसलं असं वाटलं का या ब्रेडनी बनेल तर घेऊन येईन, पण आता मी याच्यासाठी मेहनत नाही करणार आहो. आता एक रेसिपी आहे ब्रेडची, चला ती बनवतो, कारण की रेसिपी तर बनवणार आहे. आता हिच्यावर मेहनत केली, आवरा यो गार्लिक बटर जो बनवला मेहनत केली वाव, तो पण पाडला मी, चल कोई नाही. यो बनवला, हा जो मेहनत केले तिथे गेली वाया. म्हणजे जोपर्यंत व्हिडिओत गोष्ट दिसत नाही, माझी मेहनत सार्थकी लागत नाही, मला माझ्यासाठी खाऊन मी खाण्याचा मला काही नाही फरक पडणार, मला ती व्हिडिओत दिसली पाहिजे गोष्ट. तसं एक गोष्ट बनवू शकता सोनी चालक, एक गोष्ट बनवतो. अजून एक दुसरी सुचली. बघलास व्हिडिओ बनवून बनवून कसा डोका चालता. आता माहीत नाही व्ह्यूज येऊ का नको येऊ, एक एक गोष्ट सुचले मला, सो ती मी बनवतो. ह्यो आमचा रायडर सगळ्याकडून गाड्या चालवतो, गाड्या मीन्स ही त्याची धूम ए चालला फास्ट. आमची ना आता गावाची आले पालखी, मग त्याच्यासाठी ही आईची साडी ती चाललो वहिनीकडे शिवायला देता ना. या पोरींचा तेर आहे का कपडा एकसारखं घ्यायचा, कवा घेतील ते शिवायला पण द्यायचं असताना किती. यो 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 रायडर बघ आमचा खचाकला, कवा देतील कवा शिवायचा कवा त्याच्या मॅचिंग बांगड्या हात सोडून चालवते. मला ना घरात बसून बसून झाले पक्का बोर ना, जरा ना असं नारळ पाणीची सध्या मला आवश्यकता आहे का काय सांगू तुम्हाला, आहे आवश्यकता. सो बघू जाता किती पण जाण का नाही माहीत नाही, मूड आहे. जर मूड झाला तिकडे पुढं जायचं तर जाण, नाही तर फि गाडी फिरवून सहज येईन मी. बघू जास्त लांब जायचं माझा मूड गेला, आलो इथंच कलिंगड घेऊन जाऊ. आता तिकडे जायचं इच्छा नाही. हां चल बघू का पण इच्छाच घेता, त्याने खराब दिला तर लय येऊन बोलीन.
आता मी बोललेलो का माझ्यासाठी ना मला या पाहिजे आपला नारळ पाणी. सो मी त्याच्यासाठी पैसे मागले तर बोलतो हा ना तुझ्याकडे वापर ना ते. आता या गोष्टीला पण माझे पैसे वापरायला सांगतात. बोला कुछ है इनको, अभी तो कमा भी नहीं रही. आता जस्ट आणलं सामान मी. बरोबर मला असं बोलतो काही वाटतंय ना कोण बोलू दस.
The next day.
इकडे बघा गावठी माणूस. चला तर आता ना तो तो फुल बघा तो एक सेकंड कंचा रे तो अं, त्याचा डेखा जो असतो ऑरेंज असतं आणि फुल सफेद असतं. तो प्राज प्राजक्ता नाही ना तो, काय माहित कंचा प्रवलच काहीतरी नाव आहे. तो मला झाड लावायचा आहे. आता पारं भेट नाही कोयत्याने खाणीन. Let's go. आ सोचणार हो. आई इथं लावायचा बोलतो आपली पेरूच्या जोडीला. प्लॅन चेंज, आता इथं लावणार. बाई बघून घ्या आम्ही झाड कुठं लावतो, तुटला नाही पाहिजे इथं कोणच्या अच्छा पारं भेटली पाहिजे होती रे. याच्याने कसा खणाचा. हा आपण पण गावठी पोर बनणार आई संचेसारखी. अपने को भी पावर चाहिए. माझ्या गीत्या भाषेला सांगता आला पाहिजे मी बारकी होतो तर आवरा काम केले, कारण अपने को तो शादी नहीं करनी. व्हिडिओसाठी काय पण बोलता भाई, या व्हिडिओसाठी पण करता, पण माझा मूड नसता तर मी केला पण नसता. पण मला सध्या झाड लावायला मजा येतं. I am loving it.
अशी झाली.
काय काय
मी अजून लावलेली आहे बघ. तिथं ती दगडावर लावलेली, ती कारली मी तिथे लावली.
आईने तुला लय कोसले दगडावर लावले जांभूल म्हणून.
डायरेक्ट दगडावर आहे.
दुसरा काहीतरी प्रवलच नाव.
पार्वतीचा.
हा काहीतरी असंच नाव होतं.
आम्ही पार्वतीचा
हा पार्वती असंच काहीतरी नाव. पटकन जीव आहे का नाही माझे याची चप्पल पाय बिवा मारायचो. अरे समजत नाही बाई, घेतले यो परवाच, पण पाणी पण टाकतं तरी पण सुकले, म्हणून लवकर लवकर लावायचं हे केलं त्याला. आज तर ब्लॉग पण नव्हतं करणार. हे देवा प्लीज यो जगू दे.
दादा पाणी घाल त्याच्यात.
तुमचा पण मोठा भाऊ असाच असतं खरं. नुसतं आले तिथून ताण आवर ताण मारलं ना मला आता.
बोलून काय जगत नाही. पाणी मारायला लागतं. पाणी खत
आ मार
नाही तर पाणी घालायला येशील चार महिन्यांचे.
कर. तेव्हा जगतो.
लाज आहे का बाई, नुसता वैताग देतो मला. चला तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.